मी पांडुरंगाचा अभंग म्हणत आहे. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग, मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग, मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडले कानी, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडले कानी. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग, मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. द्रौपदीची साडी धरले लाज सख्यानी हरविले, द्रौपदीची साडी धरले लाज सख्यानी हरविले. मुक्त केले देवकीला फोडूनी तुरुंग, मुक्त केले देवकीला फोडूनी तुरुंग. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग, मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. कबीराचा शेला विनसी कुंभाराची माती मळसी, कबीराची शेला विनसी कुंभाराची माती मळसी. भागीरथीसाठी आणली स्वर्गाहून गंगा, भागीरथीसाठी आणली स्वर्गाहून गंगा. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग, मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग.
निळा म्हणे जग जेटी काही नको माझ्यासाठी. निळा म्हणे जग जेटी काही नको माझ्यासाठी. भक्त पुंडलिकासाठी उभा पांडुरंग. भक्त पुंडलिकासाठी उभा पांडुरंग. दगडाच्या टाळा मधून गाईले अभंग. दगडाच्या टाळा मधून गाईले अभंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग. मौन का धरले तुम्ही सांगा पांडुरंग.